चालू केलं हां.
नमस्कार मैत्रिणींनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल बघा आपण जुन्या ब्लाउजवर मापं कशी घेतली ते तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण पेपर कटिंग बघणार आहोत. ते इथे मी बघा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. या पद्धतीने आपण पेपर कटिंग बघणार आहोत. तो मापं दाखवून घेते. ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे ती आहे बारा इंच, छाती आहे ती चौतीस इंच, कमर साडेतीस इंच आहे, बाई लांबी पाच इंचाची आहे आणि बाई घेर म्हणजे दंड घेर दहा इंचाचा आहे, पाठीमागचा गळा सात इंचाचा आहे आणि पुढचा साडेपाच इंचाचा. या पद्धतीने मापं बघा आपण ब्लाऊजवरून काढलेले आहे. जरा तुम्हाला दाखवते आता मी कसे मापं घ्यायचे ते. आता इथं सर्वात आधी बघा आपण ब्लाऊजची उंची टाकून घेऊ. तर ब्लाऊजची उंची आहे ती बारा इंच आहे बघा, आपल्याला बारा इंचावरती आपण बघा खून करायचे आहे आणि एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तेरा इंचावरती खून करून घेतली आहे, तिथं तुम्ही बघू शकता तेरावरती. आता इथं वरच्या साईडला बघा आपण टाकायचं आहे गळ्याचं माप टाकायचं आहे. तर इथं मी सव्वा दोन इंचावरती गळा घेतलेला आहे आणि इथून आपण घ्यायचा आहे तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे, कारण तयार शोल्डर हे अडीच इंचाचं आहे म्हणून. आता इथं मुंडा घ्यायचा आहे आपल्याला सहा इंचावरती घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता सहा इंचावरती आपण मुंडा घेतलेला आहे. आता इथं मुंड्यापासून आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर आपली छाती आहे चौतीस इंचाची, याचा चौथा भाग येतो साडेआठ इंच येतो. तर इथं बघा साडेआठ इंचावरती आपल्याला या पद्धतीने साडेआठ इंच आणि इथून पुढे आपल्याला बघा दीड इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिन या पद्धतीने. हे बघा असं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे इथून. हे तुम्हाला माप दाखवले बघा, आपण सहा इंचाचा मुंडा घेतला आहे, सव्वा दोनचं बघा इथं शोल्डर घेतला आहे आणि तीन इंचाचं हे घेतलं, इथं गळा रुंदी आणि इथं शोल्डर घेतला आहे. आता इथं टाकायचं आहे आपण कमरेचा बघा चौथा भाग. तर इथं साडेसात म्हणजे तीस इंचाचा कमर आहे बघा आपलं, साडेसात इंच इथं घेतला आहे कमरेचा चौथा भाग आणि अडीच इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे एक इंच टकसाठी घ्यायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर पुढे बघा अडीच इंच आपण घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा एकदम सरळ रेष आली आहे त्याची. बघा असा आपला बॉक्स तयार झाला आहे. म्हणजे आपली टोटल घडी बघा दहाची घडी झालेली आहे तयार. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं बघा, बऱ्याच ताई बोलत्या मुंड्यामध्ये चुन्या येतात, फुगा येतो. तर इथं आपल्याला बघा जो पुढचा शेप आहेत ना तो आपल्याला घ्यायचा आहे सव्वा इंचावरती आणि त्याचा बघा मधला शेप घ्यायचा आहे तो एक इंचावरती या पद्धतीने. म्हणजे अशा पद्धतीने आपण जर हे कट केलं ना आपल्या मुंड्यामध्ये चुन्या वगैरे येत नाही, फुगा येत नाही.
हा शेप थोडासा मधला इथून थोडंसं हे करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. याच्याने आपल्या चुन्या वगैरे येत नाही. आता पुढचा गळा आपण घेणार आहे साडेपाच इंचावरती. आता इथं तुम्ही मग इथं अडीच इंचावरती मी हे करायचं आहे. वरती आपण सव्वा दोन जसं आहे तसंच घ्यायचं आहे. बघा असं क्रॉसमध्ये हा इथं आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला शेप देऊन घ्यायचा या पद्धतीने गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. आता आपण काय करायचं आहे, योगपट्टीचा माप टाकायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता तीन इंचाची आहे योगपट्टी. बघा इथं तीन इंच घेतलेला आहे आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. या पद्धतीने योगपट्टीचा आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता किती सुंदर असा आकार आला आहे आपला. जर तुम्हाला असं जमत जर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथं अडीच इंच घेतला आहे तर इथं सुद्धा अडीच इंच घ्यायचा आहे. नंतर इथं अर्धा किंवा एक इंचाचा आकार देऊन आपल्याला घ्यायचा आहे. आता इथं कटोरी आपण टाकायची आहे बघा साडेपाच इंचावरती, साडेपाच इंचावरती आपण हे कटोरीचं हे केलेलं आहे. आता इथं गळ्याजवळ बघा आपल्याला एक इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे बघा इथं. आता इथून आपल्याला दोन किंवा अडीच वरती बघा दोन वरती आणि अडीच इंचावरती आपण याचे दोन पॉईंट हे करून घेतलेले आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण अडीच इंचावरती जर घेतलं तर कटोरीचा आकार आपला व्यवस्थित येत नाही, म्हणून राऊंडमध्ये शेप येण्यासाठी बघा आपण आता इथे दोन इंचावरती एक पॉईंट घेतलेला आहे. याच्यावरून असं आपण कटोरीचा आकार बघा असा देऊन घ्यायचा आहे आपल्याला. बघ या पद्धतीने आपली आखून झाला. आता आपण कटिंग दाखवतो तुम्हाला मी याची कसं कट करायचं ते. बघ या पद्धतीने आता हा पेपर आपला फोल्ड आहे. इथं आपण बघा याचे दोन भाग करून घेऊ, म्हणजे आपला पाठीमाग सुद्धा भाग बघा तयार होईल. बघा हा पाठीमागचा भाग आपला तयार झाला आहे आणि हा समोरचा भाग आहे. तर आपण हा शेप सुद्धा बघा कट करून घ्यायचा आहे समोरचा बघा या पद्धतीने. आता इथून एक पट्टी आपली या पद्धतीने एक पट्टी आपली कट झाली आहे.
आम्हाला जाताना पाच
आता इथं तुम्ही बघू शकता आपले पार्ट तयार झाले आहे. तर बऱ्याच वेळ काय होतं, आपलं गळा जर उतरत असेल ना तर आपण इथं बघा अर्धा इंचाला पण असं बघा या पद्धतीने असं सेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो गळा वगैरे आहे तो सुद्धा उतरणार नाही. जास्त क-, कट करायचा नाही ना तर आपली ब्लाऊजची उंची कमी होईल, म्हणून फक्त बघा थोडासा सेप बघा इथं देऊन घ्यायचा आपल्याला, तिरकस सारखा असा थोडासा, म्हणजे आपला गळा वगैरे उतरत नाही या पद्धतीने जर कटिंग केली तर. आता तुम्हाला कटोरी कशी वाढत ते दाखवते. हा पाठीमागचा बघा भाग आहे, याचा सुद्धा आपण गळा हे करून घेऊ. वरती बघा सव्वा दोन वरती, आणि जी गळ्याची उंची आहे ती सात इंचावरती आहे. आपण हा गळा डीप वगैरे काहीच करत नाही जास्त, त्याच्यामुळं इथं फक्त अडीच इंच हे करून घ्यायचं आहे. इथं आपण आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याचा या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपलं पाठीमागचा भाग, पुढचा भाग आणि योगपट्टी तयार झाली आहे. आता आपण कटोरी बघा कसं वाढवायचं ते तुम्हाला दाखवते मी. आता ही कटोरी आहेत ना आपल्याला बघा हाय तशी अगोदर ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे आखून घ्यायची आहे या पद्धतीने. जशी असेल तशी जेवढी आपली निघलेली आहेत ना तेवढी बघा या पद्धतीने. त्या खाली फरशी आहे ना त्याच्यामुळे थोडंसं हे होतं वाकडं तिकडं सेप जातं याचा या पद्धतीने बघा. या पद्धतीने आपलं असं आखून घ्यायची बघा कटोरी, जी मूळ कटोरी होती ती आपण अशी या पद्धतीने आखून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बघा दीड इंच वाढवायचं आहे इथं कटोरी आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे इथं, आणि इथं सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवायचे आहे या पद्धतीने. तर दीड इथे इथं दीड इंच वाढले आहे. आता टेप आपल्याला असा पकडायचा आहे बघा, याचा आपल्याला काढायचा आहे मध्य, फोल्ड करायचा टेप, जिथं मध्य येईल बघा तिथं एक अशी खून करून घ्यायची आहे. आता इथं सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे खालती, इथं बघा दीड इंचावरती हे करून घ्यायचं आहे. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला काय करायचा आहे जॉईंट करून घ्यायचा आहे असा बघा.
आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट सुद्धा आपल्याला सेम तसा जॉईंट करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. जॉईंट झाल्यानंतर इथं आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अर्धा इंचावरती खूण करून घ्यायची आणि या पॉईंटला आपल्याला राऊंडमध्ये जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने असं पकडायचं आहे, इथं जॉईंट आणायचा बघा या पद्धतीने. आता इथं काय करायचं आपल्याला अर्ध्या इंचापेक्षा कमी, बघा इथं थोडंसं अर्ध्या इंचापेक्षा कमी हे करून घ्यायचं आहे, असा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. बघा जिथं आपलं एवढं असेल ना साडेचार वरती आहे बघा, तर इथं सुद्धा आपलं साडेचार आलं पाहिजे. हे बघा कंप्लीट साडेचार वरती या पद्धतीने आपलं जॉईंट करून घ्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे कटोरी सुद्धा वाढवण्याची. कुठल्या पण साईजला तुम्ही या पद्धतीने कटोरी वाढवू शकता. बघा आपली कटोरी बघा किती परफेक्ट अशी झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला टक्स कसं घ्यायचं तुम्हाला दाखवते मी इथं. इथं बघा आपण दीड इंच घ्यायचं आहे तिथं आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला बघा अडीच इंचाचा घ्यायचा आहे या पद्धतीने. तुम्ही इथं बघू शकता हा पेपर आहे त्याच्यामुळं किती सुंदर आपली बघा एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार झाली आहे चौतीस साईजची. कापडावरती कट केल्यानंतर बरोबर व्यवस्थित होईल. आता इथं कापड आहे त्याच्यामुळे ते पेपर आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित दिसणार नाही. पेपर पण एकदम पातळ आहे त्याच्यामुळं. आता तुम्हाला बाई दाखवते मी या पद्धतीने. बघा आपलं पूर्ण पार्ट तयार झाले आहे. आता फक्त बाई कटिंग आहे ती पण तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी आपण बाई बघा लांबी कट करणार आहोत. तर बाई लांबी तुमच्या आवडीनुसार जेवढी असेल ना तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. समजा साधा ब्लाऊज असेल तर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि अस्तरवाला जर असेल तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. समजा आता आपली चारची बाई आहे तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे पाचची बघा इथे बाई घेणार आहोत. आता आपली छाती आहे चौतीसची आहे, तर इथं तुम्ही बघू शकता साडेआठ इंचावरती आपल्याला हे करायचं आहे. बघा साडेआठ इंचाची घडी घ्यायची आहे आपल्याला.
या पद्धतीने असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे। आता इथून आपल्याला दोन इंचावरती एक निशाण लावून घ्यायचा आहे। आता इथं आपलं बघा जो बाई घेर आहे म्हणजे दंड घेर तो पाच इंचाचा आहे आणि इथं आपण टाकणार आहोत दीड इंच शिलाई मार्जिन। आता इथून आपल्याला घ्यायचं आहे बघा इथं अडीचचं एक कॅप हाईट घ्यायची आहे आणि बघा आता आपल्याला इथं एक शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने माशासारखा, एकदम सोपी आहे। तर तुम्हाला असं जर नाही जमलं तुम्ही इथं बघू शकता इथून आपण एक याचा सेंटर काढायचा। बघा इथं एक सेंटर येतो म्हणजे आपल्याला आकार द्यायला सोपं जातं। बघा असं या पद्धतीने इथून बघू शकता।
दिलो ना मात्र.
आता इथून आपण बघा पुन्हा एक शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने आणि फिटिंगचं माप आहे ते आपण असं घ्यायचं आहे। खूप सोप्या पद्धतीने आपली बाई कटिंग तयार होते। हा पुढचा शेप आहे बघा, अशा पद्धतीने आपली बाई कटिंग सुद्धा झाली आहे। तुम्ही तर बघू शकता परफेक्ट अशी। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला पेपर कटिंगचा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती धन्यवाद। तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बघा खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग दाखवले आहे। आता हीच पेपर कटिंग ठेवून आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो एकदम सोप्या पद्धतीने। तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।